छत्रपती संभाजीनगरमध्ये स्कूल बस आणि बाईकचा अपघात झालेला आहे. स्कूल बसच्या धडकेत दुचाकी स्वार ठार झालेला आहे, चालक मात्र फरार झाल्याचं समजतंय. संभाजीनगरच्या केऱ्हाळा फाट्याजवळची ही घटना आहे. अपघाताचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातल्या केऱ्हाळा फाट्याजवळ असणाऱ्या पेट्रोल पंपासमोर स्कूल बस आणि दुचाकीचा अपघात झालाय आणि या अपघातात दुचाकीवरचा व्यक्ती मृत पावलेला आहे. दुचाकी स्वार हा रस्ता ओलांडत होता, मात्र पाठीमागच्या दिशेनं भरधाव वेगात आलेल्या या स्कूल बसने दुचाकी स्वाराला जोराची धडक दिली आणि जवळपास पंधरा ते वीस फुटांपर्यंत फरफटत नेलं. यातच त्याचा मृत्यू झाला. दरम्यान अपघाताचा हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. त्यानंतर चालकाने स्कूल बससह घटनास्थळावरून पळ काढला. या अपघाताची वडोद बाजार पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख आपल्यासोबत आहेत. मोहसिन, अतिशय भयंकर असा स्कूल बस आणि बाईकचा अपघात झालेला आहे. यात दुचाकीस्वार ठार झाल्याचं समजतंय आणि चालक मात्र फरार आहे. काय अधिकची माहिती आहे?
किरण, सिल्लोड तालुक्यातील हा केऱ्हाळा फाटा आहे, जो मुख्य मार्ग आहे, तिथे डिवायडर वरून या बाजून त्या बाजूला जाण्यासाठी एक थोडासा रस्ता मोकळा केलेला आहे आणि हा दुचाकी स्वार तोच डिवायडर जो आहे तो मोकळा केला आहे, तर या बाजून त्या बाजूला जाण्यासाठी आपली गाडी वळवत होता. मात्र मागून आलेल्या स्कूल बसनं जी भरधाव वेगात येत होती आणि तिने या दुचाकी स्वाराला मागून जोराची धडक दिली. हा अपघात एवढा भीषण होता की स्कूल बसने त्या दुचाकी स्वाराला पंधरा ते वीस फुटापर्यंत फरफटत नेलं आहे आणि त्यात त्या दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला आहे. धक्कादायक म्हणजे या अपघातानंतर जो स्कूल बस चालक होता तो थांबला नाही, तो तिथून पसार झालेला आहे. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला आहे. या घटनेची माहिती मिळताच वडोद बाजार पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी दुचाकी स्वाराला रुग्णालयात नेलं, मात्र त्याचा मृत्यू झालेला आहे. आता या प्रकरणी गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे आणि स्कूल बस चालक आहे त्याचा शोध घेतला जात आहे. किरण.
अगदीच धन्यवाद मोहसिन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.